काल नाशिकमध्ये जी घटना घडली ती घटना पोलीस आणि प्रशासनाने चांगल्या प्रकारे हाताळली. पाच पोलीस अधिकारी आणि नऊ पोलीस कर्मचारी जखमी आहेत. आज परिस्थिती सुरळीत आहे. दोषींवर कडक कारवाई केली जाईल. सर्वजण शांत राहण्यासाठी मी विनंती करतो. काही ठिकाणी सी सी टी व्ही उपलब्ध झाले आहेत, त्यानुसार कारवाई केली जाईल. ज्या ठिकाणी नुकसान झाले आहे त्या ठिकाणचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. संवेदनशील पद्धतीने पोलिसांनी घटना हाताळली. ही घटना पूर्वनियोजित होती का याबाबत देखील चौकशी केली जाईल. बांगलादेशमध्ये देखील हिंदूंवर अत्याचार होत आहेत. लोकशाहीमध्ये ज्यांना त्यांना मत मांडण्याचे अधिकार आहे, मात्र त्याला मर्यादा हवी.
बघा माननीय, मी आपल्या माहिती करता सांगतो, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब स्वतः मालेगावला आले होते, मी पण होतो. त्यांनी माझ्यासमोर ज्या काही दुर्दैवी घटना झाल्या, साधारणपणे पोलीस अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने परिस्थिती अतिशय काळजीपूर्वक हाताळली आणि त्यामध्ये पाच अधिकारी आणि नऊ कर्मचारी जखमी झाले होते. त्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची भेट घेतलेली आहे, त्यांची तब्येत आता चांगली आहे, बरी आहे. काल बंदचं आवाहन करीत असताना ह्या ज्या काही घटना झाल्या, जिल्हाधिकारी महोदय, सी पी आणि पेशंट्स जिकडे ॲडमिट होते अपोलो हॉस्पिटल, तर मी स्वतःही आम्ही एकमेकांच्या संपर्कात होतो, संवाद साधत होतो. कालच्या घटनेमध्ये साधारणपणे सहा गुन्हे दाखल आहेत. आत्ताच्या घडीला परिस्थिती निवळलेली आहे, सगळीकडे शांतता आहे आणि सगळे व्यवहार आता सुरळीत सुरू आहेत. ज्याने ज्याने चुकीचं काम केलेलं असेल, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. माझी विनंती आव्हान आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये अनेक धर्मियांचे, सर्व समाजाचे सण उत्सव तोंडावर आहेत आणि म्हणून सर्वांनी शांततेने सहकार्य करावं असं मी विनंती आवाहन करतो.
वक्तव्य होतं त्याच्यावरून तुम्ही नंतर नाशिकमध्ये.
त्या वक्तव्य जे वक्तव्य त्यांनी केलं त्याच महाराजांच्या व्यासपीठावर मुख्यमंत्री केले, त्याच्यावरून बरीचशी टीका.
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा कालचा जो दौरा होता तो पूर्वनियोजित दौरा होता. सिन्नर आणि ज्यांनी त्या सप्ताहाचं आयोजन केलेलं होतं ती समिती, त्या समितीने म्हणजे हे महिन्याभराच्या पूर्वीपासून त्यांचं नियोजन आणि आयोजन असतं. कदाचित पुढच्या वर्षाचा कार्यक्रम कुठे त्याचं पण नियोजन ते घोषित केलेलं असेल आणि लाखोच्या संख्येने भाविक त्या कीर्तनाला येत असतात. तर त्यांचं आमंत्रण हे आधीच माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं. मला वाटतं की आज काल्याचं कीर्तन सकाळी असेल तिथला, म्हणजे कालचा शेवटचा दिवस होता आणि तो पूर्वनियोजित कार्यक्रम होता माननीय मुख्यमंत्री महोदयांचा.
नाशिकचे पालकमंत्री म्हणून आणि सरकारचे मंत्री म्हणून तुम्ही त्या वक्तव्याकडे कसं पाहताय? तुमचं मत काय त्या संदर्भात?
आता मी माझं जे काही मत आहे ना ते तुमच्या कॅमेरा समोर बोलणं काही उचित नाही. तुम्ही व्यक्तिगत मत जे विचारतात, माझं मत असं आहे की
कारण धार्मिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य त्यांनी केले आणि त्याचे पडसाद संभाजीनगरमध्ये आपण पाहिले. मग तुम्ही मंत्री म्हणून कशा पद्धतीने
मला असं वाटतं की त्यांनी नेमकं काय वक्तव्य केलेलं आहे. तुम्ही म्हणाल चिठ्ठी काय आली, चिठ्ठी ही आहे की दोन वाजता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याचा कार्यक्रम आहे. माझं मत असं आहे की बाबा आता ही वस्तुस्थिती आहे की एकीकडे बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत, ही पण वस्तुस्थिती आहे. मग तिथं राहणारे पण हिंदू आहेत, बरोबर. लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला ज्याचं त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे. आता ऑनलाईन दोन वाजेचा तो कार्यक्रम आहे.
काही दुसरा प्रश्न, तुम्ही आता लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये आढावा घेतला, एस बी I बँकेमध्ये गेलेला होता, काउंटर वाढवण्याच्या काही सूचना केल्या, काय अ, अडचणी येत आहेत आणि त्या सुधारल्या पाहिजे असं आपल्याला वाटतं?
हा नाही बघा, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतला ड्रीम प्रोजेक्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना की ज्याला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन दिवसांपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे सन्मान निधी वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज त्याचा लाईव्ह कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतोय, आपल्या नाशिकमध्ये पण संपन्न होत आहे. दुर्दैवाने काही लोक या चांगल्या योजनेला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतायत. माझ्या कानावर आलंय कोणीतरी एक मोठ्या महिला नेत्याने वक्तव्य केलं की हे पैसे तुम्ही ताबडतोब काढून घ्या, नाहीतर हे पैसे तुम्हाला देणार नाहीत. माझं मत असं आहे की तुम्ही आता जसं बोलत होते की प्रत्येकाने जबाबदारीने वागलं पाहिजे. आज त्यांच्या या वक्तव्यामुळे महिलांमध्ये कारण नसताना संभ्रम निर्माण होतो आहे आणि मोठी गर्दी त्या ठिकाणी बँकांमध्ये होते आहे. आता एकदा अकाउंटवर दिलेले पैसे कोण काढून घेईल का? एक प्रकारे तुम्ही संपूर्ण महिला भगिनींचा अपमान करतायत. एकीकडे कोण बोलतोय पंधराशे रुपये तुम्ही काय लाच देत आहेत, असं हे करतायत ते करतायत. मला वाटतं की जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत त्यांना पंधराशे रुपयाचं मोल कदाचित कळत नसेल. त्यांच्या डोक्यात यापूर्वी अशा चांगल्या सुपीक कल्पना आल्या नाहीत, योजना आल्या नाहीत. आता कुठेतरी संपूर्ण महाराष्ट्राच्या बहिणींचा एक सन्मान माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महायुतीचं सरकार करत असताना यांच्या पोटातली एवढं दुखायला लागलेलं आहे, यांच्या पायाखालची वाळू एवढी घसरली की ते बेताल वक्तव्य करतायत आणि त्याच्यामुळे कारण नसताना एक संभ्रम निर्माण करून महिला भगिनींचा अपमान करणं. आता आलेले पैसे त्या व्यक्तीचं जेव्हा त्याला त्या पैशांची आवश्यकता असेल तेव्हा ती व्यक्ती ते पैसे काढेल. आणि माझी तर तुम्हाला विनंती आव्हान आहे, मी तर गेल्या तीन दिवसांपासून जिथे जिथे संधी मिळेल तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया घ्या, त्या बहिणींच्या प्रतिक्रिया घ्या, त्यांचा आनंद तुम्ही बघा, त्यांचं समाधान तुम्ही बघा. परंतु कुठल्याही गोष्टीला एका राजकीय अँगलने बघायचं, मला वाटतं की कारण नसताना उद्याच्याला जर या गर्दीच्या माध्यमातून कुठे काही एखादं घटना काय झाली याची जबाबदारी कोणाची आहे? बँक्स तर त्याची काळजी घेत आहेत, त्यांनी काउंटर पण वाढवलेले आहेत, त्याचं नियोजन पण आम्ही केलेलं आहे. परंतु प्रत्येक राजकीय नेत्याने पण जबाबदारीने वागलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी राजकारणच केलं पाहिजे असं काही गरजेचं नाही. उलट चांगल्या योजनेचं स्वागत पण केलं पाहिजे. आता मी काही ठिकाणी पाहिलं, काही नेत्यांनी तर स्वतःचे फोटो लावले, आता काही नेते तर असं पण गाव पातळीवर विरोधी पक्षाचे आहेत, ते लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत होते, कसलं काय पैसे येतील का. आणि जेव्हा क्रॉस चेक केलं तर त्याच्या घरचे पहिले त्याने नाव नोंदणी करून ठेवलेली महिलांची, आणि बाकीच्या महिलांना सांगतो की पैसे येणार नाही. ठीक आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्राच्या भगिनींनी या योजनेचं उत्स्फूर्त स्वागत केलेलं आहे आणि असले कितीही कावळे कावकाव करतील तरी या संपूर्ण महाराष्ट्राच्या भगिनी महायुती आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना शंभर टक्के आशीर्वाद देतील.
दादा, या